तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधी पक्ष आक्रमक भूमिका घेत असताना सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि माजी कृषी मंत्री Abdul Sattar यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय. सत्तारांनी आपल्याच सत्ताधारी पक्षांना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या वचनाची आठवण करून दिली. आम्ही तिन्ही सत्ताधारी पक्षांनी जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं वचन दिलं होतं, त्यामुळे गरज पडल्यास शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारनं कर्ज काढावं आणि दिलेलं वचन पाळलं पाहिजे, असं Abdul Sattar यांनी म्हटलंय. त्यामुळे सत्तारांच्या या वक्तव्यामुळे विरोधकांना सरकारला पुन्हा एकदा कात्रीत पकडण्याची संधी मिळाली आहे.
आपल्या तिन्ही सत्ताधारी पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी हे वचननामा आपला आहे आणि त्या वचनाला कोणीही तडा जाऊ देणार नाही, ही ग्वाही मी तुम्हाला सरकारच्या वतीने देतो. सगळे कर्ज काढायची गरज असेल तर आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, आपण अजून कर्ज घेऊ शकतो, परंतु शेतकरी बांधवाला दिलेला शब्द आपण पाळला तर पुढच्या निवडणुकीला शेतकरी पण आम्हाला की एक बोट आपली तिकडे केलं तर तीन बोट माझ्याकडे आहे, हेही आपल्याला पाहायला मी काही जबाबदारीपासून सुटणार नाही.